ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गुडाळ येथे शेतकऱ्याचा झाडावरून पडून मृत्यू. राधानगरी तालुक्यातील गुडाळ येथे गोरखनाथ शामराव पाटील वय एकसष्ट या शेतकऱ्याचा झाडावरून पडल्यानं जागीच मृत्यू झाला.
गोरखनाथ पाटील हे शनिवारी सकाळी बांधावरील झाडाच्या फांद्या तोडण्यासाठी वरचा मळा नावाच्या शेतात पत्नीसह गेले होते. दुपारी दीडच्या सुमारास फांदी तोडताना उंच झाडावरून तोल जाऊन ते खाली कोसळले. त्यांच्या पत्नीने आरडाओरडा करताच आसपास असलेल्या शेतकऱ्यांनी गोरखनाथ यांना तातडीनं कसबा तारळे इथं रुग्णालयात दाखल केलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केलं. सायंकाळी राधानगरी ग्रामीण रुग्णालयात मृतदेहाची उत्तरीय तपासणी केल्यानंतर गुडाळ इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. गोरखनाथ हे सैन्य दलातील जवान उत्तम पाटील यांचे वडील होत. त्यांच्या मागे पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, सून, नातवंडे असा परिवार आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.